नमस्कार सगळ्यांना. तर आता अ, सकाळी आम्ही गेलेलो क्लासला. तर आत्ता बऱ्यापैकी गाडी जमायला लागली आहे आणि जेव्हा आपला हळूहळू कॉन्फिडन्स वाढतो ना, तर तेव्हा हळ म्हणजे इझी वाटायला लागतात गोष्टी. सो कोणतीही गोष्ट करायला घाबरू नका, स्टार्ट करा आधी.
तुम्ही चांगली गाडी चालवता का मी?
मी.
ए खोटारडे, खरं बोला.
खरंच आहे, मी चांगली चालवतो तुझ्यापेक्षा, पण तू आज चांगली चालवली.
आज चांगली चालवली म्हणजे मीच चांगली चालवते याच. <laughs>
हम्म, खोटारडी.
मग आपली गा
गर्दी बघ.
तर काल मम्मी आणि हे डीमार्टमध्ये गेले होते आणि त्यांनी डीमार्टमधून अ, दिवाळीचा सामान वगैरे सगळं घ्यायला ते गेले होते. बराच वेळ झाला, सो मी तुम्हाला लगेच नाही दाखवू शकली. तर मग म्हटलं नेक्स्ट डे तुम्हाला दाखव काय काय आणलं आहे. तर हे एक बाऊल आणलं आहे, असं काही गोष्टी बनवल्या वगैरे तर ते सर्व करून दाखवण्यासाठी, म्हणजे छान वाटेल त्याच्यात, म्हणून हे एक बाऊल घेतलं. आणि त्याच्यानंतर असे छोटे छोटेसे कंदील घेतले. तर याच्यात सहा कंदील आहेत आणि तीन कलरचे दोन सेट आहेत आणि खूप सुंदर आणि क्यूट आहेत. तर हे वन फोर्टी नाईनला डीमार्टमध्ये आहे. त्यानंतर पणत्या घेतल्या आहे, ही ट्वेंटी वन रुपीजला आहे आणि तुम्ही बघू शकता केवढी रेखीव आहे. त्याच्यानंतर आम्ही एक ना सेट घेतला आहे दिव्यांचा, तर त्याच्यासाठी रेडीमेड दिवे हवे होते, सो हे सेट आणला आहे एक. त्याच्यानंतर आपल्याला धनतेरसला वगैरे, लक्ष्मीपूजनला आणि बऱ्याच आपले फेस्टिवल आहेत आता दिवाळीचे, तर त्यासाठी हे ब्ल्यू आणि ऑरेंज, ग्रीन आणि परत ब्ल्यू असे किती रेखीव दिसत आहे, तुम्ही दिवे बघू शकता, एकदम अट्रॅक्टिव्ह. तर असे आम्ही सहा दिवे घेतले, त्याच्यात चार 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 आहे सेट. तर असे हे डीमार्टमधून भेटले fifty five rupees per set. तुम्ही कधी ऐकलं आहे का दिवाळीला पाऊस पडताना? तर आता बघून घ्या, या दिवाळीला काहीतरी वेगळंच घडतंय, <laughs> पाऊसही पडतोय. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही जरा लाडू बनवायचा सामान रेडी केला, ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून ठेवले आणि आपलं जे पीठ असतं ते भाजून घेतलं तुपामध्ये छानपैकी आणि याला नंतर मग गार करायला ठेवलं, म्हणजे जेव्हा आपण लाडू बनवू तेव्हा हे सगळं रेडी राहील. त्याच्यानंतर आम्ही बनवायला घेतल्या चकल्या आणि लास्ट टाईम आमच्या चकल्या थोड्या गडबड झाल्या होत्या, नरम नरम झाल्या होत्या, म्हणजे केल्या तेव्हा छान होत्या, नंतर नरम पडल्या होत्या. मे बी वातावरण वगैरे किंवा मग थोडं काही गडबड झालं असणार, पण यावेळेस च्या चकल्या असं छान बनत पण होत्या आणि त्या एकदम परफेक्ट झाल्या होत्या. आणि चकल्या हा जवळपास सगळ्यांचा आवडता पदार्थ म्हणू शकता तुम्ही दिवाळीच्या फराळातला. सो असं कोणीच नसेल की ज्याला चकली नसेल आवडत. शंभर टक्केपैकी नव्वद टक्के लोकांना चकली ही आवडतेच.
Hello guys, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर आज आहे वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. तर मी जस्ट असंच फटाफट थोडीशी रेडी झाली. रेडी म्हणजे जास्त तयारी वगैरे नाही केली, जस्ट चेंज केलं आहे. तर आज माझं ऑफिस आहे, सो जास्त पॉसिबल नाही होणार, पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपण नक्की करूया. तर मी आता दिवे वगैरे लावले आणि आपण एक छोटीशी पूजा करूया वसुबारसची. सो ती मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि उद्यापासून तर काय, उद्यापासून आपल्याला सुट्टीच आहे, दोन दिवस सुट्टी आहे. त्याच्यानंतर एक दोन दिवस मी टाकली आहे. सो चला. आणि आज पूर्ण हॉल चकाचक केला आहे माझ्या नवऱ्याने आणि माझ्या दिराने, एकदम चकाचक, एकदम कडक क्लीन केला आहे. सो हॉल एकदम छान दिसतोय. बाकी आमचे अरेंजमेंट्स अजून गोष्टींचे चालू हळूहळू करतोय आम्ही. सो ऑलमोस्ट आता सगळं झालंय, फक्त फराळाचं थोडंफार बाकी आहे. आज आम्ही चकल्या वगैरे केल्या, चकल्या केल्या, काय म्हणतात त्याला, लाडूंचं थोडंफार प्रिपरेशन केलं. आणि उद्या वगैरे मग उद्या तर सुट्टीच आहे, सो बाकीच्या गोष्टी करून घेऊ. परवा पण सुट्टीच आहे, सो असं करून होऊन जाईल. आणि आज ऑफिस वगैरे होतं, सो म्हणून आम्ही काही जास्त काही स्वयंपाक वगैरे करत नाही बसलो. आम्ही खिचडी केली शॉर्टकट आणि बाकीच्या गोष्टी करायच्या होतो, सो टाईम पण नाही भेटला आणि ऑफिस पण होतो, सो जमलंच नाही. त्यानंतर मी वसुबारसची पूजा करून घेतली. साधी भोळी पूजा केली आहे, पण केली जसं म्हणजे मला जमलं तसं केलं, नॉर्मल. जॉब आणि घर हे जेवढं बोलायला सोपं आहे ना, तेवढं सोपं नाही आहे तसं. ओके गाईज, सो आम्ही आता कन्फ्युज्ड आहे की आधी आकाशकंदील लावायचा की लाइटिंग.
कन्फ्यूज नाहीये, कन्फ्यूज नाहीये. मला माहिती आहे की पहिले लाइटिंग लावायची मगच आकाश कंदील, कारण हे लावल्यानंतर कसं आपण ग्रिल मध्ये फिरणार आणि लाइटिंग लावणार.
तुम्ही दिसत नाही. ओके गाईज, सो आता आपण लावू लाइटिंग. आणि लाइटिंग कुठे हेच आम्हाला माहित नाहीये आणि आम्ही आता लावायला बसलो होतो,
मम्मीने ठेवली तरी कुठे लाइटिंग? हे मम्मीने ठेवले, मम्मीने ठेवले त्याच्यामुळे माहिती नाहीये. पण आपण हे हे करू शकतो ना आपण.
पण आपण बाकीच्या गोष्टी लावल्या तर. आणि आम्ही हे पण छोटू छोटू आकाशकंदील आणले होते, जे आता कसं काय लावणार,
ते उघडल्यावर बघणार आपण कसं काय लावायचं.
हे खूपच काहीच प्लॅनिंग नसतं यांचं.
प्लॅनिंगच असतं आमचं.
अचानक उठले आणि आले लावायला.
पहिले लाइटिंगच लावायची होती यार याला, त्याच्याशिवाय.
माहिती पहिले लाइटिंगच लावायची, मग काय एवढं कन्फ्युज होत.
अरे पण मग लावता नाही येणार आपल्याला ते त्याच्याशिवाय. मम्मी राहिली कुठे अजून? बरे झाले माहित नाही तुम्हाला इथे असते लाइटिंग.
लाइटिंग लावायला पण यांना मम्मी पाहिजे.
मम्मी नाही पाहिजे, मम्मीने कुठे ठेवली ते माहित नाही लाइटिंग. कैसा काय भान्य का रे बाबा.
माझ्याशिवाय काहीच काम होऊ शकत नाही.
हेल्प लागतेच, माझ्याशिवाय काय.
मला पण लागते हेल्प, लागायला पाहिजे.
तुला काय हेल्प लागते? तू एक्सपर्ट आहेस, घे.
तर याच्यात तीन कलर आहे, दोन ऑरेंज घ्या ना, एक सेकंड, एक पिंक आणि एक ब्ल्यू.
दोन दोन ऑरेंज, दोन
सो एक पिंक, एक ब्ल्यू, एक ऑरेंज, एक पिंक ब्ल्यू.
हे तीन कलर आहेत. कमी जास्त नको करू ग, व्यवस्थित घे. असं टाकला तर चालेल का? खालून कसं टाक?
तुम्ही कॅमेरामध्ये दिसतच नाही, मीच दिसत.
कॅमेरामध्ये कॅमेरा नसतं तर कॅमेरा हे एवढं हाईटचा एवढा प्रॉब्लेम आहे ना.
कॅमेरा गाईज, हा एक कंदील इथे लावून देऊ आपण, कारण गाईज माझी हाईट एकदम परफेक्ट आहे आणि यांची जास्त आहे. लावा ना गाईज, मी लावू का हा?
लावता येतो का तुला? लाव. <laughs> मी लावू का? सरखा काय लावलास तुम्ही? दिवे <laughs> दिवे लावले ना दिवे.
त्यानंतर मग यांनी सगळे ते सहा जे छोटे छोटे कंदील होते ते छानपैकी सेट केले. एका आपला रॉड आहे लोखंडी त्याच्यावरती.
पण फिरवशील कसं आता तू मला सांग.
आणि त्याच्यानंतर डिस्कशन चालू होतं की
चल दाखव
थांब थांब.
लाइटिंग कशी लावायची.
इकडनं लाईन सोड. ही एक लाईन सोडली आता वरती नाही.
सगळे रेषे तू हे करून टाकशील बरं, काय होतं ते पाय.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
ते बघा त्यांनी लावले तसं.
हा, तसंच सांगत होते मी पण.
हे असं समोर ती बिल्डिंग वाल्यांनी वरून लाइटिंग टाकली, अशी वरून टाकली ती खाली अशी वरून.
हा
वरतून सरळ एक लाईन येते पूर्ण.
हे बघा
हा मग हे राहू दे ना, हे टाकलेलं ऐकूया करून टाकलं एवढं का काढून घेऊ? दोन तास त्याच्यात झालं मग
हो, कोणता काढलं नाही, काढलं नाही.
काढलं गेलं माझं.
तिकड तिथेच कर असं. हा
दोरा पण
नाही, इकड इकडनं करते की तिकडं? इकडनं सुरू केलंय का? नाही ना, तिकड नाही, पण तिकडनंच ते
हा इकडून करू ना,
अरे बाबा हे बघ इकडनं वायर सोडायची, हे बघ ही वायर सोडली, आता तुम्हाला कसं करायचं करा,
तिकड. हा, मग ते तिकडचं काढ तिकड.
तिकडून करावं लागेल मग.
मग इकडनं करायला लागेल तुम्हाला. लेडीज गँग दाखवा आता.
हे हे इकडनं काढ, इकडनं नको घालू.
इकडनं बांधलं ते तिथं तिथं का
हे इकडनं काढ.
दरवर्षी आम्ही नॉर्मल असं गोल गोल, सॉरी दरवर्षी म्हणते, मला एकच वर्ष झालं इथे येऊन, तर मागच्या वर्षी आम्ही असं जस्ट राऊंड राऊंड असं टाकलं होतं, तर ते एवढं खास नव्हतं वाटत. तर यावेळेस आम्ही प्रॉपर ती जी लाईटिंग आहे ती पूर्ण फिक्स करायचं ठरवलं. आणि यांचं स्ट्रगल बघून मला बघवतच नव्हतं यांचं स्ट्रगल. सो मग मी स्वतः ते लाइटिंग लावायचं ठरवलं आणि यांना सांगितलं की मला फक्त दोरा कापून द्या, कारण त्यांना ती गाठ असं प्रॉपर मारता येत नव्हती. सो मग मी त्यांच्या हेल्पने आम्ही दोघांनी केलं. मी एकटीने नाही केलं कारण हे एकट्याचं काम बिलकुल नाही आहे. पण हां, एवढी पण काही हेल्प नाही लागली त्यांची, जस्ट एकदम पॅक व्हायला पाहिजे म्हणून. लास्ट टाईम तर त्यांनीच केलं होतं कंदील वगैरे वगैरे, मी बिलकुल हात पण नव्हता लावला. आता पण कंदील वगैरे त्यांनीच लावले आणि लाइटिंग पण ते लावत होते, पण म्हटलं मी थोडं फास्ट फास्ट ते गाठ मारू शकते म्हणून मग मी म्हटलं की करूयात.
खाली लावता का तुम्ही?
हम्म.
थांबा थांबा,
वरती तू लाव, खाली मी लावतो. चल.
काही नका लावते मी.
का?
नाही लावतायत तुम्हाला. सरका ना, आत तर काढा.
हॅपी बर्थडे. पहिले कापून घेते का? कापून घे.
मग काय दोन मिनिट. हा ना.
मग दिवाळी म्हण, हॅपी दिवाळी असं करू. ए बाबा, लाइटिंग कापशील आरामात. एवढी मेहनत केली तू. बस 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 बस.
बघा कशी मस्त लाइटिंग लागली आणि लाइटिंग एकदम परफेक्ट म्हणजे प्रॉपर पुरली आहे, जास्त नाही झाली ना कमी झाली, एकदम एक्झॅक्ट लागली. आणि आम्ही लाइटिंग ग्रिलला असं प्रॉपर व्हाईट दोऱ्याने पॅक केली, कारण व्हाईट कलरचा दोरा होता, सो तो मॅच होण्यासाठी तोच दोरा यूज केला. टाडा! तर आता तुम्हाला दाखवतो लाइटिंग.
लगाव.
One two three. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali ना, हॅपी दिवाळी.
हे किती भारी दिसते आता. पण याच्यात नाही का वाटत ते सरळ लावलं असं ना,
दिसत नाही, छान वाटतं एकदम, एक नंबर वाटतंय का गं मी एकदम पद्धतशीर.
मग चांगलं वाटतंय ते इकडे तिकडे वाटायचं.
फक्त एकच गलती हो गया मेरे से, बडा वाला.
टाकून देते भिंतीला अशी चिटकून देते. असं धरून असं असं ते भिंतीला लाव.
फक्त तुळस ठेवायची, ठेवू नको मग खाली कुंड्या दोन्ही, फक्त तुळस ठेवू, खाली ठेवू ना दोन्ही कुंड्या, फक्त तुळस ठेवू.
साईडला होता का?
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि प्लीज आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि वेळात वेळ देऊन तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. Bye bye.